नमस्कार मित्रांनो, आज निघालोय रामभाऊच्या भावाच्या लग्नाला कर्नाटकला आणि जाता आता म्हणलं आई तुळजा भवानीचं दर्शन घेऊन जावं. मग काय, पोचलो मंदिरात, आई तुळजा भवानीचं घेतलं दर्शन, मन असं प्रसन्न झालं. मस्तपैकी पोचलो रामभाऊच्या गावी, चहा पाणी केला, मस्तपैकी टेरेसला खुर्च्या टाकल्या आणि केली चर्चा सुरू. इकडच्या तिकडच्या गप्पा करीत रात्र उरकली. मग काय, झाली होती रात, काढली रॉकस्टार आणि फिरलो गावभर गाडी घेऊन. सकाळ सकाळी आवरून बसलो होतो, तेवढ्यात आम्हाला आले पाहुणं टू व्हीलरवर न्यायला. पाहुणं आलं टू व्हीलरवर न्यायला. आमचे दोन कार्यकर्ते म्हणले, आम्ही पाहुण्यांसंगच येणार. पाहुण्यांसंग बसली दोघं गाडीव, आम्ही त्यांच्या मागं आणि आमचे दोन कार्यकर्ते आबान रामभाऊ म्हणले की फुल पाहुण्यांना फुल टायटल लागीत रोडने अख्ख्या. जाता आता पाहुणं म्हणलं की चहा चहा बी घेतला मस्तपैकी. आम्हाला दिसल्या तिथं दोन लुना. लुना घेतल्या मस्तपैकी, लुना व्हिडिओ व्हिडिओ काढल्या. लुना घेऊन गावभर आम्ही मारत बसलो स्टंट. हॅलो गाईज, आता आम्ही कर्नाटकला आलेलो आहे आणि इथे खूप सुंदर वातावरण आहे. बघू शकता मित्रांनो, वातावरण कसं आहे कर्नाटकचं. आज आम्ही कर्नाटकला आलेलो आहे आणि आज माझा ब्लॉगचा पहिला दिवस. आजच मी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. हे बघा कसे सुंदर दृश्य आहेत आणि आम्ही सात जण मित्र इथं लग्नाला आलेलो आहे. हे बघा दादा आमचे.
Hi guys.
भैयाजी, say hello to my subscriber बाबा. देखो देखो, ये कैसा कैसा वातावरण है, नदी वगैरह. अरे ए आबा, अरे माझा ब्लॉग चालू आहे ना, तू कशाला काय मध्ये बोलतो? गाईज, वातावरण बघू शकता तुम्ही हे आणि या लाटा, या असंख्य लाटा. मस्तपैकी लग्न बिग्न आवरून निघालो आम्ही गावातल्या मंदिरात. गावातल्या मंदिरात घेतलं दर्शन बिर्शन आणि केली वरातीची तयारी. वरात म्हणलं की विषयच खोल. मग केली वरात चालू. वरात चालू करून घेतलं रामाला नवरदेवाला खांद्यावर. मस्तपैकी केला जल्लोष, बँड बिंड लावून मस्तपैकी नाचत बसलो. आमची पोरं म्हणले की विषयच संपला. आत्ता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे आणि रामभाऊच्या भावाचं लग्न उरकून आम्ही घराच्या दिशेने निघालेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता, रात्रीचे साधारण 9 वाजलेत. 9 वाजता आम्ही निघालेलो आहे. बघू शकता, आम्ही साधारण 11 वाजून 50 मिनिटांनी स्वामींच्या मंदिरात आलो. मंदिर 10लाच बंद झालेलं आहे, त्यामुळं आम्ही बाहेरनं दर्शन घेऊन. डिझेल भरलं आणि निघलो घरी. आयुष्य हे खूप सुंदर आहे, प्रत्येक क्षण आनंदाने जगा.